लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी येथे संत गजानन महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रम. संत शिरोमणी श्री संत गजानन महाराज शेगाव सेवा संस्थान रावण गल्ली निपाणी यांच्या वतीनं गजानन महाराजांची पुण्यतिथी विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. या निमित्त रावण गल्ली येथे आठवड्यापासून पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संत गजानन महाराजांची पुण्यतिथी विविध उपक्रमांनी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. गुरुवारी सकाळी नऊ ते बारा पर्यंत ग्रंथवाचन झाल्यानंतर दुपारी बारा वाजता महाआरती करण्यात आली. एकशे पंधराव्या पुण्यतिथीचे औचित्य साधून संत शिरोमणी श्री गजानन महाराज शेगाव सेवा संस्थानमार्फत सकाळी दहा ते एक पर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रक्तदानासाठी महाजन हॉस्पिटल, जिजामाता चौक, निपाणी या ठिकाणी रक्तदात्यांची गर्दी पाहायला मिळाली. भाविकांनी महाप्रसादाचाही मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. या प्रसंगी युवा नेते उत्तम पाटील, श्री व सौ रमेश देसाई सरकार, नगरसेवक संजय पावले, शौकत मनेर, अध्यक्ष प्रवीण उतळेकर, उपाध्यक्ष विलास नारे, खजिनदार सविता रामनकट्टी, सेक्रेटरी महादेव गवळी, दीपक वळिवडे, संचालक उदय शिंदे, किरण पाटोळे, नंदिनी पोटाजाळे, सुंदर जाधव, कार्यकर्ते बाळासाहेब नारे, बाबासाहेब कुंभार, सुयोग उतळेकर, प्रतीक उतळेकर, अमित जाधव, अमोल भोसले, अमोल जाधव, वेदांत मोहिते, रोहन जाधव, यश रणदिवे, इंद्रजित घाडगे, निलेश मोहिते, सुनील रावण, सुनील सापळे यांच्यासह महिला वर्ग, भाविक उपस्थित होता. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.